बालमित्रांनो, पान नंबर अठरा, पाठ दहावा, दिनूचे बिल. यामध्ये आपल्याला हे चित्र दिसत आहे. हे चित्र कशाचं आहे? काय काय चित्रामध्ये दिसतंय आपल्याला? चित्रामध्ये डॉक्टर दिसत आहेत. डॉक्टरांच्या बाजूला एक मुलगा खुर्चीवर बसलेला आहे आणि एक आजोबा बसलेले दिसत आहेत. आता हा मुलगा कोण आहे माहित आहे तुम्हाला? हा मुलगा आहे दिनू आणि हा दिनू त्याचे हे वडील आहेत, ते डॉक्टर आहेत. डॉक्टर काय करतात? डॉक्टर दवाखान्यामध्ये येणाऱ्या आजारी माणसांना तपासतात, रोगी माणसांना तपासतात, रोग्यांना औषध देतात, गोळ्या देतात, इंजेक्शन देतात आणि त्यांना बरं करत असतात. आता काही दिवस काही काही रो-, रो-, रोग्यांना दवाखान्यात राहावं सुद्धा लागतं आणि रोगी दवाखान्यात राहिल्यानंतर त्या रोगी माणसाला किंवा आजारी माणसाला, ज्याला आपण पेशंट म्हणतो, त्या पेशंटला बरा झाल्यानंतर घरी सोडत असताना डॉक्टरांचा सगळा खर्च द्यायचा असतो. डॉक्टर त्याला काय देतात? झालेल्या खर्चाची पावती देतात. ती पावती म्हणजे डॉक्टरांचं असतं बिल, आणि ती बिल पाहून मग जाणारी माणसं, आजारी असणारी माणसं जी बरी झालेली असतात ती जाताना डॉक्टरांच्या दवाखान्याचा सगळा खर्च, म्हणजे दवाखान्यात आजारी माणसाला बरं करण्यासाठी जो खर्च झाला, डॉक्टरांची फी असेल, औषधाची फी असेल, हे सगळी पावतीवर असते आणि ते त्याचे पैसे ही पावती वाचून म्हणजे हे बिल वाचून देत असतात. हे दिनू दिनू हे सगळं पाहत होता, असे हे चित्र आहे. तर आपण हे पा-, वाचूया आता.
दिनूचे वडील डॉक्टर होते. दिनू कधी कधी त्यांच्याबरोबर दवाखान्यात जात असे. तेथे पुष्कळसे लोक येत. कोणी तपासून घेण्यासाठी येत, कोणी औषध घेण्यासाठी येत. कोणी म्हणे, डॉक्टर माझं पोट दुखतंय, मला तपासा. तर कोणी म्हणे, डॉक्टर माझं बिल किती झालं आहे ते सांगा. दिनू एका लहानशा खुर्चीवर बसून ते सारे पाहत असे आणि ऐकत असे. दवाखान्यातच बऱ्याचशा गोष्टी त्याला आता कळू लागल्या होत्या. बघा, दवाखान्यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्याला आता कळू लागल्या होत्या, पण बिल म्हणजे काय ते अजून त्याला कळले नव्हते. दिनूने एके दिवशी वडिलांना विचारले, बाबा बिल म्हणजे काय हो? डॉक्टरांनी टेबलावरचा एक कागद घेतला आणि दिनूला दाखवला. हे बघ, याला बिल म्हणतात, वाच. डॉक्टर म्हणाले. दिनू तो कागद वाचू लागला. पहा, दिनूच्या बाबांनी म्हणजे डॉक्टरांनी बिल काय असतं ते दिनूला दाखवलं. आता तुम्हाला वेगवेगळी बिलं माहीत असतील. तुम्ही तुमच्या आईला, वडिलांना घरी गेल्यानंतर तुमच्या मम्मी पप्पांकडून वेगवेगळी बिलं घरामधली असतील ती पाहायची आणि कुठली कुठली बिलं असतात ते उद्या मला सांगायचं, समजलं? आणि हे आता जेवढं वाचलं हे सुद्धा तुम्ही वाचून दाखवायचं आणि बिल म्हणजे काय हे उद्या तुम्ही सांगायचं, ठीक आहे?